नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल आम्ही दमलो होतो आणि रात्री छान झोप लागली. आम्ही उठलो कारण की आम्हाला जायचं आहे ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे आणि इथे छान विंडो आहे, तुम्हाला माहिती आहे ना. आणि इतका भारी व्ह्यू दिसतोय विंडोमधून, तुम्हाला दाखवते. इतकं भारी वाटतंय, असं वाटतं बघतच राहावं. पण भरपूर वारा चालू आहे, बघा ना, मस्त. आणि तिथे छोटासा फाउंटेन सुद्धा, एकदम छोटा आहे, जास्त मोठा नाहीये, पण मस्त वाटतं असं सकाळचा व्ह्यू बघायला. आणि आता सकाळचे वाजलेले आहे 8:30 आणि 8:30चं वातावरण मी तुम्हाला Netherlands मधलं दाखवते.
ह्या एरियामध्ये सर्व हॉटेल्स आहेत ना?
हो, सगळे हॉटेल्स आहे.
पुढे एक हॉटेल आहे,
हो,
मम्मा, मी
मागे एक हॉटेल आहे.
हॉटेल्स आहे. हो,
एक तो तुटला.
काय तुटला?
तो फ्लॅग.
तो फ्लॅग तुटला? तुटला नाही बाबू, ते ना फोल्ड झाला असेल तो. तर आपला इंडियन फ्लॅग दिसतोय बघा या साईडने.
हो, आम्ही सकाळी तेच बघत होतो दोघं.
हा, हे बघा, जाऊन दाखवते, इथूनच दिसतोय. हे बघा आपला तो इंडियन फ्लॅग. आता परिबेला पण रेडी झालेले आहे ब्रेकफास्ट साठी. चला निघायचं बाबू, भूक लागली ना? चला चला, शूज घाला. चल बेला, शूज घाल, चल.
हे बरोबर. मी करते ना. मी खालचं दाबलं. मी खालचं दाबलं. मी बरोबर दाबलं का?
इथून पण भारी वाटतंय.
बरोबर दाबलं का?
हा समोरचा स्ट्रीट आहे ना.
लागेल हा.
आपण ते जे दिसतंय ना, ते
काय?
काय ते चर्च सारखं, तर तिथे होतो आपण
पप्पा, पप्पा,
हो हो,
दुपारी जेवण करायला गेलो होतो.
कोणता नंबर?
0.
0 for breakfast.
आणि वर
आज संडे असल्याने थोडी शांतता असू शकते.
शांतता आहे.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर आम्ही आलो आहोत. हा पूर्ण ब्रेकफास्ट एरिया आहे. ब्रेकफास्टमध्ये इथे ड्रायफ्रुट्स आहे, कॉर्नफ्लेक्स आहे, येस, योगर्ट आहे वेगवेगळ्या फ्लेवरचे, चीज आहे. स्वीटमध्ये बघा हे आहे.
इथे बघा ब्रेड्स आहे, हे ब्रेड आहे, हे ब्रेड आहे, परत क्रॉसो आहे इथे आणि वेगवेगळे जॅम्स आहे इथे, सॉस आहे
हे बघ, sprinkles and
आणि इथे पॅनकेक्स आहे,
हे बघ.
मला दिसत नाहीये.
व्हेजिटेबल्स आणि बाकी एग्स आणि नॉनव्हेज.
नो वाय.
म्हणजे खूप सारे ऑप्शन्स आहे ब्रेकफास्टमध्ये. मला असे फ्रेश ब्रेड्स खायला खूप आवडतात, असे सीड्सवाले. हे बघा, हा पण एक ब्राऊन ब्रेड आहे आणि हा प्लम केक आहे. हे टोस्टर आहे मोठं. आम्ही ब्रेकफास्ट करायला बसलेलो आहोत. परी येते.
अननस आहे का?
येस.
पायनॅपल.
आम्ही रेडी झालो आहोत आणि माझा आजचा लुक असा आहे आणि मेसी बन मी आज घातलेला आहे बघा, थोडंसं वेगळं आणि असा सिम्पल लुक आहे. क्रॉस बॅक जॅकेट वगैरे येणार आहे, ग्लव्ज येणार आहे, कॅप येणार आहे, पूर्ण पॅक होऊनच आम्हाला निघायचं आहे. तर कुठे जाणार आहोत तर तुम्हाला मी सांगेन तसं. आणि आम्ही थांबलो आहोत Den Haag या सिटीमध्ये. आणि जेव्हा पण आम्ही ट्रॅव्हल करतो ना, तर सगळ्यात अगोदर आम्ही परिबेलाचा विचार करत असतो का त्या कंट्रीमध्ये त्यांना कोणत्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळतील किंवा त्यांना नवीन काय शिकायला मिळेल, किंवा मग ते म्युझियम असो किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असो, तर अशीच एक ॲक्टिव्हिटीज हो, आणि अशीच एक ॲक्टिव्हिटी आम्ही बघितलेली आहे परिबेलासाठी स्पेशली.
आणि मूवीला जाणार आहे.
तर ते बघून त्या दोघी इतक्या खुश होणार आहे आणि नक्की तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडणार आहे. आणि ही जी ॲक्टिव्हिटी आहे मुलांसाठी तर आहे स्पेशली, पण मोठे सुद्धा मस्त एन्जॉय करू शकता. तर हे बघ,
आणि आपण ते आहे ना प्लेस, ते ओसोबत स्टार्ट होतं.
<laughs> तर सांगू तुम्हाला आम्ही बघा परी हा हिंट दिली आणि परी पण छान रेडी झालेली आहे.
<laughs> परीने हिंट दिली त्यांना.
आणि इथे बेला पण, हो ना बेला. तर ब्रेकफास्ट तर तुम्ही बघितला आम्ही आणि खूप खूप छान ब्रेकफास्ट होता, भरपूर ऑप्शन्स होते. आणि गाडी तर पार्क केलेली आहे आम्ही, जी हॉटेलची जी पार्किंग आहे तिथे, तर आम्हाला गाडी सुद्धा चार्ज करावी लागणार. इथून निघू अगोदर गाडी चार्ज करू आणि मग पुढे जाऊ. सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार. इवन आम्ही ॲड्रेस पण देऊन टाकू. जर तुम्हाला Netherlands इथे यायचं असेल, तुम्ही 2-3 दिवसासाठी येत असाल, तुम्हाला अशी काय ॲक्टिव्हिटी करत असेल, करायची असेल, तुमचे मुलं सोबत असतील, तर ही ॲक्टिव्हिटी तुम्ही नक्की करू शकता. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे देऊन टाकणार आणि आम्ही जिथे थांबलो आहोत तर तिथे तुम्हाला थांबायचं असेल तर त्याचा पण ॲड्रेस देऊन टाकू जर तुम्हाला हवा असेल तर. चला चल बाबू, परी चला चला, let's go. छान दिसतंय. मनोजने विचारलं कसं दिसतंय, म्हटलं छान दिसतंय. <laughs> हो ना, तर ते तर व्हावंच लागणार कारण की आता थंड, हो पूर्ण दिवस फिरणार आहोत त्यामुळे.
आज खूपच जास्त पॅक झालं, पण आज आपण खूप वेळ फिरणार आहोत.
मी ते जाऊन घेतलं चॉकलेट. पप्पा,
हा, थंडी बाहेर कर.
खूप छान फ्रेश हवा आहे.
हो ना,
ओके, नंतर सांग.
मला फ्रेश हवाच आवडते.
तुला फ्रेश हवाच आवडते आणि तसं पण परीला तर तशी पण थंडी वाजतच नाही.
इथे जिम वगैरे पण आहे, सोना पण आहे, पण बघू आपल्याला चान्स मिळाला तर जाऊ तिथे.
हा हो, आणि या हॉटेल्सच्याच आहे सायकल्स.
हो, पण इथे सायकल रेंटवर पण मिळते.
हो, इथे रेंटवर पण सायकल मिळते. तुम्हाला जर सायकलिंग करायची असेल इथे तर इथून घेऊ शकता. तर खाली पार्किंग एरिया आहे.
कोण आहे?
चला चला चला.
मॉन्स्टर. मॉन्स्टर. स्पायडर करत असतो. माहिती ना, रोखत बघत असतो.
पार्किंगचे पैसे पे केले आम्ही आणि आता आम्ही निघालो आहोत.
सारखं दिसतो.
1 मिनिटाच्या अंतरावरच आहे आपल्याला जिथे जायचं आहे तिथे. आणि आज संडे आहे ना, त्यामुळे तुम्हाला असं शांतता दिसत असेल.
इथेच येते, समोरच आलं.
हो, समोरच आलो आहोत. बघा, हे आहे ते जिथे आपल्याला जायचं आहे ते. आणि जास्त ट्रॅफिक पण नाही आज संडे असल्यामुळे, तर खूप जास्त ट्रॅफिक असते इथे. आम्ही आलो आहोत म्युझियमला आणि त्याचं नाव आहे Omniversum. आणि इथे बघा त्याचा डोम आहे पूर्ण. खूप डेंजर हवा आहे. परिमेलाला आतमध्ये मी पाठवलेला आहे. तर आपल्याला काय ऍक्टिव्हिटीज करता येतील आणि काय बघता येईल हे दाखवेल मी तुम्हाला, आणि ऍड्रेस पण डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल. किती छान, किती छान फोटो काढू आपण, है ना?
बघ तिथे परी ॲस्ट्रॉनॉट.
इथे पण आहे, छान छान आहे बघण्यासारखं. हो, आणि तिकीट्स घ्यायचे आहे अजून आम्हाला. आणि पर पर्सन किती तिकीट्स आहे ते तुम्हाला सांगू आम्ही. किती छान आहे बघा.
John, John,
हो ना,
John.
Books पण आहे इथे वेगवेगळे.
Bebo.
चला, तिकीट घ्यायचं.
हो, चला वरती जायचं ना आपण. आम्ही तिकीट्स घेतलेले आहे. पर पर्सन 17 युरोज आहे आणि परिबेलाचे 14 युरोज आहे.
त्याच्यावर डेट आहे का? डेट आहे ना? डेट म्हणजे 22.
22 तारीख आहे.
गुड.
आणि आम्ही मूवी बघणार आहोत, पण ही जी मूवी बघणार आहोत ना, ही वेगळी असणार आहे.
म्हणजे ती जी मूवी म्युझियममध्येच आहे.
म्युझियममध्येच आहे, पण ही थोडीशी वेगळी आहे. आणि मूवीचं नाव आहे the secrets of C आणि ती 12 वाजता असणार आहे. आता वाजलेले आहे 11:15 झालेले आहेत. तर इथे कसं, इथे बघा थोडंसं आहे ना असं कॅफेटेरिया एरिया सुद्धा आहे आणि तिकीट्स वगैरे घेतलेले आहे. थोडंफार बघण्यासारखं सुद्धा आहे आणि काय पोस्टर्स वगैरे सुद्धा त्यांनी लावलेले आहे. तर ही ॲक्टिव्हिटी आम्हाला ॲक्च्युली खूप चांगली वाटली. आणि जेव्हा आम्हाला कुठे पण फिरायला जायचं असतं ना, तर अगोदर आम्ही ना खूप सर्च करतो आणि त्याच्यानंतर मग म्हणजे परिबेलाला आहे ना एन्जॉय करता आलं पाहिजे. तर मग हे आम्हाला वाटलं हे बेस्ट असणार आहे, त्यामुळे आम्ही हे सिलेक्ट केलं. ते बघा चाललं ते.
तर मग आपण चला लवकर म्युझियममध्ये जाऊ. आपल्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा म्युझियममध्ये फिरू, मग मूवी बघायला जाऊ.
हो, चला आता आपल्याला म्युझियममध्ये जायचं आहे. चल, हां चल. ओके, किती छान आहे बघ परी. वा, सो ब्युटिफुल. काय बघा, छोटंसं रेस्टॉरंट आहे समोर, साईन दिलेले आहे तिथे म्युझियम त्या साईडला आहे. आणि हे तिकीट्स. मूवी किती मिनिटाची आहे? मला असं वाटतं अर्धा तासाची असेल एखाद्या वेळेस. चल परिबेला. छोटासा स्टॅच्यू आहे इथे. चल, खेळतोय ना परिबेला तो, पाणी देतोय टाकला. इथे समर मध्ये ना जास्त गर्दी होत असेल, कारण की आता सीझन नाहीये, तुम्हाला माहितीये. तर इथे बघा, इथे लोक बसत असतील मस्त. ते सिटिंग अरेंजमेंट पण आहे भरपूर. मनोज आणि बेला पुढे गेलेले आहेत.
हे दिलं पप्पा. हात लावून बघ का? ते चालतोय का? तो रिअल आहे का फेक आहे?
<laughs> रिअल आहे.
रिअल आहे ते, रिअल. हे स्केलेटन फिशचं आहे, हे बघा.
किती मोठं आहे तो, 15 मीटर्स आहे.
वेल वेल
Whale means fish, big fish.
एवढा मोठा
Yes.
हो ना, कसं ते मेंटेन करून ठेवलं त्यांनी ना.
बाहेर पण किती छान आहे ते.
हो, थोडं फाउंटेन पण आहे समोर.
ओके, तिथे पण पार्किंग एरिया ॲक्च्युली.
पप्पा, तो रिअल आहे का फेक आहे?
हो.
रिअल आहे का फेक आहे?
<laughs> रिअल होता तो, आता फेक झालाय.
<laughs>
रिअल तो.
हे डायनासोर्स आहे.
हो ना, मूव होतंय बघ ते रिअल सारखं.
हे बघा, ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी खूप काही आहे. हे म्युझियम तर आहेच, पण सोबत सायन्स सेंटर सुद्धा आहे. आणि जेवढ्या पण वस्तू इथे वापरलेल्या आहेत त्या रिसायकलिंग सेंटर मध्ये असतात ना, त्या वस्तूंपासून काही वस्तू इथे बनवलेल्या आहे किंवा त्या वस्तू काही इथे ठेवलेल्या आहेत. त्या ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी खूप काय आहे गोष्टी. आणि परिबेला तर एवढ्या खुश झाल्या ना. आणि वेगवेगळ्या अशा मूर्त्या वगैरे सुद्धा त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि बाकीच्या भरपूर गोष्टी अशा छोट्या, खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी असं डिटेलमध्ये सांगता नाही येणार, पण तुम्हाला मी थोडं थोडं दाखवते. अगोदर लोक कशी राहत होती, त्यांचे कपडे आणि हे सर्व दिलेलं आहे. आणि ते बघा कसा स्वयंपाक करायचे, परत ते भांडी वगैरे सुद्धा ठेवलेले आहे. इव्हन ते पायात घालण्यासाठी जे शूज आहेत ते बघा, ते वेगळे असे विणलेले आहेत ते. तुम्हाला सांगितलं आम्ही चाललो आहोत मूवी बघायला, पण ही मूवी थोडी वेगळी असणार आहे. 12चा शो आहे, 4 मिनिटं बाकी राहिलेले आहेत. चला.
परत ती लगेच हसते माझ्याजवळ.
त्यांना जाऊ दे ना, त्यांचं जाऊ दे मामा.
Nee,
Any seat number?
Seat number काय आहे?
22, 23, 24.
मग काय सीट नंबर?
22, 23, 24, 25. हे बघा, ही जी स्क्रीन आहे ना, ही नॉर्मल अशी स्क्वेअर मधली नाहीये, अशी पूर्ण राऊंड मधली आहे, डोम मधली, ऍक्च्युअल डोम मधली.
डोम मधली.
आपण जे डोम दाखवलं ना तुम्हाला, तर ती ही स्क्रीन आहे.
तर बघा, हे सिटिंग अशी आहे.
पुढे बसा. 22 आहे ना आपला?
होते.
20 बसा इथे आपलं.
मागचे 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 मागचे.
इथे इथे इथे.
इथे पण आहे ना, हे का 22, 23, 24.
रो इथे.
अरे हा.
होईल ना आता टाइम.
ते टाकायचं का?
फिश.
Wow.
Jagen lijkt de heersende wet in deze wereld. Maar het geheim om te zien wat er werkelijk gebeurt, ligt in het nog beter.
Movie संपली आणि आम्ही बाहेर आलो आणि आमचे चौघांचे झाले होते 64 युरोज, पण वर्थ आहे, कारण की इथे आल्यानंतर तुम्हाला मूवी पण बघायला मिळते, परत मुलांसाठी, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुद्धा आहे आणि भरपूर गोष्टी आहे बघण्यासारख्या. इथे प्रत्येक तासाला मूवी असते आणि वेगवेगळ्या टॉपिकवर असते, तर तुम्हाला मी थोडंफार दाखवलेलं आहे. आणि जी आतमध्ये ना, म्हणजे जसा डोम आहे ना, तर त्याला आहे ना अशी पूर्ण स्क्रीन लावलेली आहे, अशी स्क्रीन लावलेली आहे अशी गोल. तर ती स्क्रीन, त्या स्क्रीनवर आपण जेव्हा असा मूवी बघतो ना, तर असं वाटतं रिअलमध्ये आपण स्वतः आहोत किंवा ती गोष्ट आपल्या समोर होत आहे आणि खूप खूप भारी वाटतं बघायला ना. परी, कसं वाटलं आणि कसा होता एक्सपिरियन्स?
छान वाटलं, छान होता.
आणि परी बेला तर इतक्या म्हणजे म्हणजे इतक्या अशा बिझी होऊन गेल्या होत्या ना त्या मूवी बघण्यासाठी, त्या अजिबात त्यांना बोर झालं नाही. आणि असं वाटतं ती मूवी बघता बघता आपली चेअर पण मूव्ह होते का काय. खरंच खूप खूप भारी होता एक्सपिरियन्स आणि वर्थ आहे. 64 युरोजमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी करायला मिळत आहे तर चांगली गोष्ट आहे. आणि पहिल्यांदा आम्ही अशी स्क्रीन बघितली अशी राऊंडमध्ये, अदरवाईज आपण नॉर्मल स्क्रीन बघतो जेव्हा मूवी बघतो तेव्हा. पण आम्हाला चांगलं वाटलं आणि परिबेलाने महत्वाचं खूप एन्जॉय केलं. चला आता आम्ही बसतो, आम्हाला लागलेली आहे भूक. आता आम्ही छानसं रेस्टॉरंट बघतो आणि इंडियनच असणार आहे, कारण की Netherlands खूप छान छान इंडियन रेस्टॉरंट आहे. तर आम्ही सर्च करतो ना असं चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जातो जेवण करण्यासाठी. आणि त्या अगोदर आम्हाला गाडी सुद्धा चार्ज करायची आहे. चला आता गाडी. चला. कसा होता एक्सपिरियन्स?
छान होतं, मस्त होतं. ते असं रिअल वाटत होतं ज्यावेळी आपण बघत होतो.
हो ना,
आणि खूप सारे फीचर्स बघितले आणि त्यानंतर शेवटी त्यांनी दाखवलं की त्यांनी शूट कसं केलं होतं ते, तर ते पण छान होतं, मस्त.
हो मस्त होता आणि एक्सपिरियन्स चांगला होता आमचा. आणि असं वाटतं रिअल मध्ये आपण समोर आहोत आणि आपल्या समोरच त्या गोष्टी घडतात, ते फिश आमच्या समोरच आहे असं वाटत होतं ऍक्च्युली. तो प्लस पॉइंट वाटला. आणि सगळे लहान मुलं, म्हणजे एवढे लहान लहान मुलं होते, अजिबात रडत नव्हते, कारण की इतकं छान छान दाखवत होते गोष्टी त्यामध्ये. परीला तर आवडतं असं म्युझियम आणि असं कॅसल मध्ये वगैरे जायला परीला आवडतं. चला आता आम्ही गाडी चार्जिंगचं बघतो आणि जेवण करतो. भूक लागली ना? चला.
25-30 मिनिटाचा व्हिडिओ करायचा तू.
Johnny Bonnie.
इथले तुम्ही घरं बघू शकता आणि त्याची डिझाईन सुद्धा.
ते जे आहे ना असे ते ब्राऊन बिस्किट्स आहेत ना, तसे
1 0 2
बिस्किट्स हो, स्वित्झर्लंडमध्ये पण सेम आहे, इथे पण काय ठिकाणी.
दिसतात ते. पण ते स्वित्झर्लंडमध्ये आहेत ना ते वुडन शॅलेट्स आहेत आणि हे
हा, ते शॅलेट्स आहे, राईट.
1 0 4
वुडन नाही आहेत.
वुडन नाही, हे आपली वीट असते ना, तर
5
हा, ब्रिक्सच्या
ती आहे.
7 8
शेपमध्ये असतात, पण ज्यावेळी
हो.
9 10 11.
आपण वरतून बघतो तर असं वाटतं की ते बिस्किट सारखे आहेत ना.
हा, नो, थोडक्यात ते चॉकलेटचे तुकडे असतात नाही का
10 11
किटकॅटचे.
किटकॅटचे, तसं.
12 13
काय इंडिपेंडंट हाऊस सुद्धा आहे इथे, पण ते पण खूप सुंदर सुंदर आहे.
14.
आणि इथला एरिया तुम्ही बघा ना, इतका सुंदर आहे.
हा सिटी सेंटरचा एरिया.
सिटी सेंटर आहे. आणि ऍक्च्युली संडे असल्यामुळे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, संडे असला ना तरी पण इथे कॉफी शॉप्स असो, शॉप्स असो, सगळं ओपन असतं. आणि काल तर खूप लेट झालं होतं ऍक्च्युली, पण आता आम्ही बघतोय ना सगळं ओपन आहे. पण आता संडे आहे ना म्हणून जास्त असं गाड्या वगैरे दिसत नाहीये तुम्हाला.
गुड, आणि आपल्याला पार्किंगला जागा मिळाली.
मी आली, येस येस. <laughs> काल आम्ही ॲम्स्टरडॅम मध्ये होतो आणि तिथलं कनाल तुम्हाला दाखवलं, आणि आता आम्ही देनहाग सिटीमध्ये आहोत, तर इथला कनाल तुम्हाला दाखवते. आणि आता उजेड आहे तर तुम्हाला बघता सुद्धा येईल.
नाही पाणी
हो, पाणी ना.
पाणी.
आणि लाइटिंग चालू आहे, रात्री आपल्याला दिसलं होतं ना. ही आहे सुंदर अशी देनहाग सिटी. किती छान ना, म्हणजे समरच्या वेळेस इथे ऊन असतं आणि इथे तुम्ही बसू शकता, मस्त हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. इथे पिजन सुद्धा आहे, है ना.
हो, आणि जे क्रूज लाईट असतात ते खालून येतात त्या.
सर समोर मला
गारांचा पाऊस पडतोय, हे बघा. आम्ही एका साईडला थांबलेलो आहोत. गारांचा पाऊस आहे बघा, छोटे छोटे गारा.
काल दुपारी ज्या रेस्टॉरंटमध्ये आलो होतो त्याच रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो आहोत. इथे आहे गोबी 65. काल पनीर खाल्लं होतं तर मनोजने सांगितलं गोबी 65 फ्राय आपण मागूया स्टार्टरमध्ये. सो जेवण झालं आमचं आणि तुम्ही सेंटरमध्ये गर्दी बघू शकता. देनहागचं सेंटर आहे हे आणि गर्दी तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि ऑब्विस आहे सायकल सुद्धा. बेला झोपली, दमली ती, जेवण झालं आणि तिला लगेचच झोप आली. हे बघा, सांगितलं ना तुम्हाला सगळे शॉप्स ओपन आहे. H&M आहे समोर. बेलाला थोडा वेळ मी घेतला आता आणि समोर तुम्हाला पॅलेस दिसत असेल. हा मोठा असा पॅलेस आहे देन हाग सिटी मधले इथले राजा राणी.
हो, छान आहे. मला माहित नाही का क्लोज आहे, पण ओपन करत असले कधीतरी.
करत असेल संडे ना मे बी. आणि बघा हा स्टॅच्यू
पण आज गेलेमो प्रिमो
प्रिमो गुलबरंटोरी, गुलबंटोरी.
असं काय ते ना, असं काय ते नाव आहे.
हो. आणि Netherlands मध्ये डच लँग्वेज बोलली जाते आणि इंग्लिश लँग्वेज पण भरपूर प्रमाणात डच इथे सॉरी Netherlands मध्ये बोलली जाते.
Tori.
तुम्ही बघितलं आमचं जेवण झालं आणि तिथला जो एरिया आहे आम्ही फिरलो आणि बेलाला मध्ये झोप आली होती आणि मनोजने थोडं घेतलं, थोडं मी घेतलं, कारण की एकट्यावरच नको सगळं, कारण की आपण दमून जातो माणूस. तर आम्ही ठरवलं आपण हाफ हाफ घेऊया आणि ते गाडीपर्यंत आम्ही पोहोचलो. गाडी इथे पार्क केली होती आणि परिबेला सांगितलं आता आपल्याला मेन ॲम्स्टरडॅमला जायचं आहे, सिटी सेंटर आहे तिथे, तर एक तास आहे तिथे जायला, तोपर्यंत तुमची झोप झाली पाहिजे, झोपून घ्या लगेचच. तर आम्ही काय करतो, थोडं थोडं फिरतो, थोडं बसतो, परत फिरतो, थोडं बसतो आणि गाडीमध्ये ट्रॅव्हल करतो. म्हणजे आम्हाला ज्या जागी पोहोचायचं असेल ना तर तिथे जायला आम्हाला वेळ लागतो ना, तर परिबेला लगेच झोपून टाकते मी आणि एक तास त्यांची इतकी छान झोप होते आणि नेक्स्ट जिथे आम्हाला जायचं आहे तिथे छान एन्जॉय करतात ते. मग काही असं काळजी करण्यासारखं काहीच नसतं, इव्हन मला सुद्धा जास्त टेन्शन नसतं. आणि थोडंसं फिरल्यानंतर भूक लागली ना तर पोटभर जेवण सुद्धा करतात. आता पण दोघींनी इतकं छान जेवण केलं आणि साहजिक आहे मुलांनी जेवण केलं तर चांगलं आपल्याला बरं वाटतं. हे बघा, दोघींना सांगितलं ते शॉल वगैरे दिलेले आहे, ती झोपते. परी पण आता एका साईडला झोपते बघा.
म्हणून टेन्शन नाही. आणि परिबेला जास्त त्रास देत नाही मला, हे खरं सांगते मी तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मूवी थोडेफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिथली थोडीशी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले ट्रॅव्हल्सचे जे ब्लॉग्स असतात ते इन्फॉर्मेटिव्हसुद्धा असतात आणि मला जसं पॉसिबल होत असतं तसं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.